नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली आहे सहाशे क्विंटल, कमीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीचा दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बारा रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली शंभर क्विंटल, कमीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.